नमस्कार विद्यार्थी मित्र, आजच्या भागामध्ये आपण आर्थिक विषमता आणि भारतातील आर्थिक विषमतेची कारणे याच्या अनुषंगाने आपण बोलणार आहोत. विशाल आणि वैविध्यपूर्ण लोकसंख्येसह भारताने गेल्या काही दशकामध्ये आर्थिक विकासात लक्षणीय प्रगती केलेली आहे. तथापि या वाढीमध्ये तीव्र आर्थिक आणि सामाजिक विषमता आहे. ही विषमता ऐतिहासिक, सामाजिक आणि आर्थिक संरचनेमध्ये अगदी खोलवर रुजलेली आहे. अशी विषमता उत्पन्न, संपत्ती, शिक्षण, आरोग्य आणि सामाजिक स्थिती यासारख्या विविध आयाम आयामामध्ये प्रकट होते. तर आता आपण भारतामधली जी विषमता आहे ती विषमता कशा स्वरूपाची आहे या अनुषंगाने थोडं आपण बोलूया. आर्थिक विषमता ही संकल्पना अत्यंत महत्वाची आहे. जसं आपण अर्थशास्त्रामध्ये विषमतेविषयी बोलतो तसं आर्थिक विषमता ही संकल्पना महत्वाची आहे. आज जगातील सर्व राष्ट्रांनी वेलफेअर स्टेट ही ध्येय स्वीकारलेले आहे आणि हे ध्येय साध्य करण्यासाठी आर्थिक विषमता कमी केल्याशिवाय सामाजिक न्याय हा प्रस्थापितच होणार नाही. सामाजिक न्याय प्रस्थापित व्हायचा असेल तर आर्थिक विषमता कमी होणं गरजेचं आहे. आपण विषमतेची व्याख्या करायचं म्हटलं तर देशातील लोकांमध्ये उत्पन्न आणि संपत्ती यांचे वाटप जर असमान झाले असेल तर त्या ठिकाणी विषमता आहे असं आपण म्हणत असतो. म्हणजे सामान्यतः वैयक्तिक उत्पन्न विभाजनामुळे आर्थिक विषमता निर्माण होते. तसेच संपत्ती निर्माण करण्याच्या साधनाचे केंद्रीकरण, वैयक्तिक मालकी हक्क इत्यादी कारणांनी उत्पन्नातील विषमता ही वाढत असते. या विषमतेमुळे आर्थिक, सामाजिक, राजकीय असंतोष निर्माण होतो. अगदी स्वातंत्र्यानंतर भारतात आर्थिक विषमता ही वेगाने वाढत आहे. भारतातील सर्व राज्यांचा समान विकास अद्याप झालेला नाही. प्रत्येक राज्यातील सर्व प्रदेशांचा सुद्धा एकसारखा विकास झालेला नाही. काही राज्य विकसित आहे, काही राज्य अविकसित आहे, काही राज्यातील काही भाग विकसित आहे, काही भाग हा अविकसित राहिलेला आहे. तसेच प्रत्येक राज्यातील दरडोई उत्पन्नामध्ये तफावत हे आढळते. काही राज्याचं दरडोई उत्पन्न जास्त आहे तर काही राज्याचं दरडोई उत्पन्न कमी आहे, तर काही राज्य मध्यम दरडोई उत्पन्न गटामध्ये येतात. त्याचबरोबर भांडवलशाही अर्थव्यवस्थेत विषमता ही अपरिहार्य अपरिहार्य असते, म्हणून भारताने मिश्र अर्थव्यवस्थेचा स्वीकार केलेला आहे. आर्थिक नियोजनाचा अवलंब केला पण आर्थिक विषमता कमी होण्याऐवजी वाढत गेल्याचे आपल्याला दिसून येते. अगदी आर्थिक विकासाबरोबर ग्रामीण आणि शहरी भागातील आर्थिक विषमता ही वाढलेली आपल्याला दिसून येते. दोन हजार एकोणीसच्या ऑक्सफॅमचा एक अहवाल आहे. त्या अहवालामध्ये सार्वजनिक चांगली की खाजगी संपत्ती या शीर्षकाखाली एक अहवाल प्रसिद्ध झाला आणि त्या अहवालामध्ये भारतातील आर्थिक विषमतेचे विश्लेषण केलेले आहे.
तो अहवाल काय सांगतो तर भारतातील दहा टक्के लोकांकडे एकूण राष्ट्रीय संपत्तीच्या सत्याहत्तर पॉईंट चार टक्के राष्ट्रीय संपत्तीचं एकत्रीकरण झाले. बघा, म्हणजे संपत्तीचं कॉन्सन्ट्रेशन सत्याहत्तर पॉईंट चार टक्के फक्त दहा टक्के लोकांकडे झाले, तर वरील एक टक्का लोकांकडे एकावन्न पॉईंट त्रेपन्न टक्के इतकी संपत्ती आहे. म्हणजे वरील एक टक्का लोकांकडे निम्म्यापेक्षा जास्त राष्ट्रीय संपत्तीचं केंद्रीकरण झाले आहे आणि अगदी तळाच्या साठ टक्के लोकांकडे राष्ट्रीय संपत्तीचा केवळ फोर पॉईंट एट पर्सेंट चार पॉईंट आठ टक्के एवढा हिस्सा आहे. भारतात तेरा पॉईंट सहा कोटी भारतीय जे देशातील गरीब, सर्वात गरीब दहा टक्के आहेत आणि गेल्या पंधरा वर्षापासून ते सतत कर्जात आपले जीवन जगत आहेत. दोन हजार सतरा मध्ये भारतीय संपत्तीचा ज्यावेळेस गुणा गिनी गुणांक कॅल्क्युलेट केला त्यावेळेस तो झिरो पॉईंट त्र्याऐंशी इतका होता, म्हणजे तो भारतातील सर्वाधिक विषमता असल्याचं स्थान हा इंडिकेट करत होता. आता भारतामध्ये आर्थिक विषमता असण्याची कारणे कोणती आहेत तर ते आपण कारणे कोणकोणती समजून घेण्याचा प्रयत्न करूया. त्यामधलं पहिलं कारण आहे संपत्तीची विषम वाटणी आणि मालकी हक्क. भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये जमीन, शेअर्स, औद्योगिक संस्था इत्यादींच्या मालकीत प्रचंड विषमता आहे. उदाहरणार्थ पाहायचं म्हटलं तर एकोणीसशे एकोणसाठ साठ मध्ये वरच्या वीस टक्के शेतकरी कुटुंबाकडे एकंदरीत देशातील जमिनीच्या पंच्याहत्तर टक्के जमीन फक्त वीस टक्के लोकांकडे होती. त्याच पद्धतीने अजून एक आपण महालनोबिस समिती व National Council of Employment Economic Research ह्याचा जो काही त्यांनी सर्वे केला होता, या सर्वेच्या आधारावरती काढलेला निष्कर्ष म्हणजे देशातील एकूण खाजगी संपत्तीपैकी पन्नास टक्के संपत्तीवर देशातील पहिल्या पाच टक्के कुटुंबाचा अधिकार होता आणि देशातील पाच टक्के शेअर धारकाच्या मालकीचे पन्नास टक्के शेअर्स होते. त्याचबरोबर लाभांशद्वारे त्यांना मोठे उत्पन्न मिळत होते. त्याचबरोबर अजून एक एकोणीशे सहासष्टला एक अहवाल प्रसिद्ध झाला होता, तो होता डॉक्टर आर के हजारे समितीचा. या अहवालानुसार देशात वीस टक्के औद्योगिक समूहाकडे संपत्ती व आर्थिक सत्ता यांचे केंद्रीकरण झाले असे तो अहवाल सांगतो. म्हणजे देशातील पंच्याहत्तर संस्थांनी एक हजार पाचशे छत्तीस कंपन्या सुरू केलेल्या आहेत आणि देशातील एकूण वसूल भांडवलापैकी त्यांचा हिस्सा हा जवळजवळ चव्वेचाळीस पॉईंट एक टक्के इतका होता. अशा प्रकारे खाजगी मालमत्तेचा हक्क मान्य केलेल्या व्यक्ती जमीन खरेदी, कारखान्याची उभारणी, संपत्तीची खरेदी इत्यादीद्वारा उत्पन्न वाढवून मालमत्ता ह्या सतत वाढवत असतात आणि ह्या मालमत्ता त्यांची कित्येक पटीने वाढतच चाललेली आहे, ज्याच्यामध्ये अशी संपत्ती नसते ज्यांचे अल्प उत्पन्न राहते. आणि दुसरा एक भाग येत असतो की ज्याच्याकडे अशी संपत्ती नसतेच की त्यांचं उत्पन्न अगदी अल्प नगण्य असतं, त्यामुळे आर्थिक विषमता प्रचंड प्रमाणामध्ये वाढत असते. दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे वारसा हक्क. आता वारसा हक्क, भारतात वारसा हक्काने वारसा हक्कास हा कायद्याने मान्यता दिली आहे आणि वारसा हक्कामुळे वडिलोपार्जित मालमत्तेचे वाटप व्यक्तींच्या मुलांमध्ये होत असते. मुलगा असो मुलगी असो त्याच्यामध्ये वाटप केले जात असते. त्यामुळे वारसा हक्काने जर श्रीमंत एखादा व्यक्ती असेल तर त्यांच्या मुलांकडे प्रचंड संपत्ती जाते आणि एखादा गरीब असेल तर त्याच्याकडे काही संपत्ती नसते. त्यामुळे वारसा हक्काने त्याला वडिलोपार्जित काही संपत्ती मिळत नाही. परंतु एखाद्या वडिलांनी कर्ज घेतलं असेल तर वडिलोपार्जित कर्ज त्याला फेडावं लागतं. म्हणजे वारसा हक्का कायद्याने ही जी विषमता आहे ते सातत्याने टिकून राहिलेली आहे. आणि मालमत्तेपासून अधिक उत्पन्न मिळून श्रीमंताची पिढी ही श्रीमंतच होत गेली आणि गरीबही गरीबच राहत गेलेले आहेत. पुढचा तिसरा मुद्दा आहे तो म्हणजे वेतनातील फरक. भारतामध्ये विविध व्यवसायात एवढेच नव्हे तर एकाच व्यवसायात काम करणाऱ्या लोकांच्या वेतनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तफावत आढळते. उदाहरणार्थ बँकिंग सेक्टर असेल किंवा इन्शुरन्स सेक्टर असेल, या क्षेत्रामध्ये लोक काम करतात अशा लोकांना मिळणारा वेतन मोबदला हा अधिक असतो, जास्त प्रमाणामध्ये त्याचं वेतन मिळतं. त्याचबरोबर हे बँकिंग विमा क्षेत्रातील लोक संघटित असतात आणि ह्या संघटित असल्यामुळे त्यांच्या संघटनेच्या जोरावरती त्यांच्या वेतनामध्ये ते वाढ घडवून आणू शकतात. परंतु दुसऱ्या बाजूला शेतमजुरासारखे असंघटित घटक ज्याच्या वेतनामध्ये फारशी काय वाढ होत नाही, मग अशा लोक हे असंघटित मोठ्या प्रमाणामध्ये असतात. एवढेच नव्हे तर सरकारने निर्धारित केलेले किमान वेतनही त्यांना मिळत नाही. त्यामुळे जे काही संघटित घटकाचं वेतन अधिक आणि असंघटित घटकाचं वेतन अल्प असतं, त्याच्यामुळे ह्या वेतनातील फरकामुळे ही आर्थिक विषमता वाढत चाललेली आहे. पुढचा पाच चौथा मुद्दा आहे तो म्हणजे वेतनातील भिन्नता. आता सॉरी व्यवसायातील भिन्नता. व्यवसायातील भिन्नता व्यवसायातील भिन्नतेमुळे विषमता निर्माण होते. ज्या व्यवसायात मोठी जबाबदारी असते त्याच म्हणजे रिस्पॉन्सिबिलिटी जास्त असते, त्याचप्रमाणे विशिष्ट एज्युकेशनल क्वालिफिकेशन किंवा क्वालिटी त्याला आवश्यक असते, विशेष प्रशिक्षण, विशेष कौशल्य, तांत्रिक कौशल्य, बुद्धिमत्तेची गरज असते. अशा ठिकाणी दिला जाणारा मोबदला, मिळणारे वेतन हे सर्वाधिक असतं, कारण त्या ठिकाणी रिस्क असते, रिस्पॉन्सिबिलिटी असते, क्वालिटी लागतं, स्किल लागतं, त्यामुळे तिथे वेतन जास्त मिळतं. आणि ज्या ठिकाणी अशा गुणांची गुणांची आवश्यकता नसते, अशा क्वालिटीची आवश्यकता नसते, अशा ठिकाणी मिळणारं वेजेस असतं ते अतिशय कमी वेतन मिळत असतं. त्यामुळे हे स्किल्ड आणि हे अनस्किल्ड याच्यामुळे मिळणाऱ्या उत्पन्नात फरक राहतो, त्यामुळे उत्पन्नामध्ये विषमता निर्माण होत असते. त्याच पद्धतीने व्यावसायिक प्रशिक्षण बहुसंख्येनं न मिळाल्यामुळे त्यामध्ये काय होते, एक विषमता निर्माण होते. काही लोकांना प्रशिक्षण मिळतं, त्यामुळे त्यांना चांगली जॉब मिळतो, चांगलं वेतन मिळतं आणि बहुसंख्य लोकांना जर ट्रेनिंग मिळालं नाही, व्यावसायिक प्रशिक्षण मिळालं नसेल तर त्यांना उत्पन्न कमी मिळतं, त्यामुळे ती विषमता निर्माण होत असते. पुढील मुद्दा आहे तो भिन्न पात्रता. आता शारीरिकदृष्ट्या व बौद्धिकदृष्ट्या जन्मात जन्माला येणारी सर्व व्यक्तींची पात्रता ही समान नसते. काही लोक शारीरिकदृष्ट्या सक्षम असतात, काही लोक कमकुवत असतात, काही लोक बौद्धिकदृष्ट्या तल्लख असतात, तर काही लोक कमी बुद्धिमत्तेचे असतात. म्हणजे जन्मजात काही लोक बुद्धिमान असतात आणि कार्यक्षमही असतात, तर काही लोक जन्मजात कमी बुद्धीचे आणि अकार्यक्षम असतात. त्यामुळे त्यांना चांगले उत्पन्न पण मिळण्यामध्ये फरक निर्माण होतो. जे व्यक्ती बुद्धिमान आणि कार्यक्षम आहेत त्यांना चांगले उत्पन्न मिळते, आणि काही लोक जे कमी बुद्धीचे असतील किंवा अकार्यक्षम असतील त्यांना कमी उत्पन्न मिळते. म्हणजे काही लोक कौशल्याच्या बळावरती उद्योगात यशस्वी होतात, त्यांना ज्यादा उत्पन्न मिळतं. अशा पात्र नसणाऱ्या जे अशासाठी जे पात्र नसणारे जे व्यक्ती असतील अशांना कमी उत्पन्न मिळते. म्हणजे पात्रतेमध्ये भिन्नता जर असेल तर त्यावेळेस काय जातो, विषमता निर्माण होते, आर्थिक विषमता निर्माण होते. पुढचा सहावा मुद्दा आहे तो असमान संधी. आता सर्वच लोकांना समान संधी मिळतील असेल नाही, हा सर्व लोकांची सारखीच परिस्थिती असेल असे नाही, म्हणजे सर्व लोकांना समान संधी व समान परिस्थिती प्राप्त होत नाही. श्रीमंत कुटुंबातील लोकांची परिस्थिती हा अनुकूल असते, सर्व गोष्टी त्यांना फेवरेबल असतात, त्यामुळे त्यांना चांगले शिक्षण घेता येते आणि चांगले शिक्षण मिळाल्यामुळे त्यांना चांगले पगाराची नोकरी प्राप्त होते. परंतु एखादा व्यक्ती जर गरीब घरामध्ये जन्माला आलेला असेल आणि तो हुशार जर असेल तर पैशाअभावी जर त्याला शिक्षण घेता येत नसेल तर त्याला चांगली नोकरी मिळू शकत नाही. मग तो पैशाअभावी शिक्षण नाही, शिक्षण नसल्यामुळे चांगली नोकरी मिळत नाही. काही वेळेस पात्रता असून सुद्धा भांडवल अभावी उद्योगधंदा सुरू करू शकत नाही. म्हणजे एखादा स्किल्ड आहे, चांगलं त्याला व्यवसाय शिक्षण घेतलं, पण त्याकडे भांडवल जर नसेल तर एखादा गरीब कुटुंबातील व्यक्ती त्याला उद्योगधंदा सुरू करता येत नाही. त्यामुळे असमान संधी जर असतील तर त्यामुळे काय होतं, आर्थिक विषमता वाढीला लागू शकते. पुढचा सातवा मुद्दा आहे मक्तेदारी आणि आर्थिक शक्तीचे केंद्रीकरण. अगदी स्वातंत्र्यानंतर भारतात मक्तेदारी व आर्थिक शक्तीचे केंद्रीकरण हे वाढत चाललेलं आहे. हा उदाहरणार्थ पाहायचं म्हणतं शंभर वस्तूच्या उत्पादनापैकी पंच्याहत्तर वस्तूचे उत्पादन तीन उत्पादकच करतात. म्हणजे आपल्या लक्षात येईल बघा, म्हणजे सेव्हन्टी फाय पर्सेंट प्रोडक्शन हे फक्त तीन प्रोड्युसर कडून केलं जातं आणि बाकीचं राहिले असेल तर इतर लोक करत, इतर उत्पादक करत असतात. त्यामुळे त्यांची मक्तेदारी निर्माण होते आणि ज्या व्यवसायामध्ये एखाद्या उत्पादकाची मक्तेदारी निर्माण झाली का तो त्या वस्तूच्या किमती त्याच्या पद्धतीने वाढवू शकतो. त्यामुळे किमती वाढतात आणि किमती वाढल्यामुळे त्या मक्तेदाराला मिळणारं उत्पन्न वाढतं आणि त्याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट होतो तो सामान्य लोकांना, कारण त्यांना जास्त किमतीला त्या वस्तू खरेदी करायला लागतात, त्यामुळे आणखीन सामान्याची परिस्थिती हलाखीची होती. त्यामुळे मक्तेदारी आणि आर्थिक शक्तीचं केंद्रीकरण झालं तर मक्तेदार आहे तोच फक्त श्रीमंत होतो आणि गरीब लोक गरीब राहतात, त्यामुळे आर्थिक विषमता वाढीला लागू शकते. पुढचा आठवा मुद्दा आहे तो म्हणजे ग्रामीण क्षेत्रातील जमीनची विषम वाटणी. आता विशेषतः भारतातील ब्रिटिश कालावधीमध्ये जमीन मालमत्तेचे केंद्रीकरण जमीनदारी पद्धतीमुळे वाढलेलं होतं. स्वातंत्र्यानंतर जरी जमीनदारी पद्धत नष्ट करण्यात आली असेल तरी जमीनच्या मालकीचे केंद्रीकरण काही कमी झालेलं नाही. जरी कायदे झाले असतील परंतु जमिनीचं मालकीचे जे काही केंद्रीकरण आहे ते केंद्रीकरण अजूनही कमी झालेलं नाही. एकोणीसशे एकाहत्तर बहात्तर मधल्या जो काही राष्ट्रीय नमुना पाहणी झाली होती त्या सव्वीसाव्या फेरीनुसार देशातील मोठे जमीनदार जे शेतकरी कुटुंबापैकी होते ते पाच पॉईंट चव्वेचाळीस टक्के होते आणि या पाच पॉईंट चव्वेचाळीस टक्के शेतकरी कुटुंबाकडे एकूण जमिनीची एकोणचाळीस पॉईंट त्रेचाळीस टक्के इतकी त्याची मालकी होती. तर एक एकरपेक्षा कमी असणारे जे काही जमीन असणारे शेतकरी होते, सीमांत शेतकरी, ह्या सीमांत शेतकऱ्याकडे त्रेचाळीस पॉईंट नव्याण्णव त्रेचाळीस पॉईंट नव्याण्णव इतकी जमीन होती. ज्यांच्याकडे एकूण जमीनचा फक्त हा हिस्सा काढला तर एक पॉईंट एकोणसाठ टक्के इतका होता, म्हणजे दोन टक्के पण नाही. अनेक अर्थशास्त्राच्या मध्ये ही विषमता विशेषतः ग्रामीण विषमता वाढण्यास कारणीभूत ठरत असते.
पुढील नववं कारण आहे ते म्हणजे दारिद्र्य. उत्पन्न आणि संपत्ती यामध्ये असमान विभागणीचे मूलतः कार जे कारण आहे ते कारण म्हणजे देशातील दारिद्र्य होय. ह्या दारिद्र्याचा परिणाम अल्प उत्पन्न पातळी, अल्प दरडोई उत्पन्न व बहुसंख्य लोकांच्या राहणीमानाचा निकृष्ट दर्जा याच्यावरती झालेला आहे. आपण बारावी पंचवार्षिक योजना हा पूर्ण होऊन देखील, म्हणजे आतापर्यंत बारावी पंचवार्षिक योजना पूर्ण झाल्या, ह्या बारा पंचवार्षिक योजना पूर्ण होऊन होऊन सुद्धा भारतातील बहुसंख्य लोक भूक, आरोग्य, भयंकर रोगापासून त्यांची अद्याप सुटका झालेली नाही. त्यामुळे ते सुद्धा त्या दारिद्र्याच्या विवंचनेमध्ये पडलेले आहे. त्यामुळे विषमता मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललेली आहे. पुढचा दहावा मुद्दा आहे तो अपुरा विकास. अपुऱ्या आर्थिक विकासामुळे उत्पन्न व संपत्तीचे अल्पगतीने त्यामध्ये वाढते, म्हणजे वाढीचा वेग अतिशय हा कमी राहत असतो आणि स्थूल देशांतर्गत उत्पन्नातील वाढ अपेक्षेपेक्षा कमी राहते. सन एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव पर्यंत ही जर आपण वाढ जी वार्षिक वाढ पाहायची म्हटलं तर ती फक्त तीन पॉईंट पाच टक्के इतकी होती आणि पुढे ती एकोणीसशे ब्याण्णव नंतर साठ टक्क्यापर्यंत वाढलेली आहे. म्हणजे ही जी काय वाढ आहे ह्या वाढीमुळे ही विषमता जी आहे ती वाढण्यास मदत झालेली आहे. पुढे पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे कर चुकवणे. अकरावा मुद्दा. महालनोबिस समितीने नमूद केले आहे की उत्पन्न आणि संपत्ती यातील विषमतेसाठी कर चुकवणे हे एक महत्वाचे कारण आहे. समाजातील उच्च उत्पन्न, मध्यम वर्ग, श्रीमंत वर्ग कर चुकवणे हे कुशलतेने करतात आणि ह्या कर चुकवण्यामुळे ह्यांच्या काळ्या पैशाची निर्मिती होते आणि काळ्या पैशाच्या माध्यमातून ते संपत्ती साठवत असतात आणि त्या संपत्तीच्या ते अधिक श्रीमंत होत असतात. तसंच एकोणीसशे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी मध्ये सूरज बी गुप्ता यांनी एक अंदाज बांधला होता की भारतात काळा पैसा किती असेल. तर त्यांच्या अंदाजानुसार, सूरज गुप्ता यांच्या अंदाजानुसार भारतामध्ये सत्याऐंशी आठ सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी मध्ये एक कोटी एकोणपन्नास लाख दोनशे सत्त्याण्णव कोटी रुपये एवढा काळा पैसा असावा अंदाज त्यांनी केलेला होता. तर दुसऱ्या बाजूला समाजातील खालील पातळीतील मध्यम वर्ग आणि गरीब वर्ग दरिद्री कमी करण्यास असफल होतात याच्यामुळे. पुढचा बारावा मुद्दा आहे तो म्हणजे भांडवल प्रधान तंत्र. भारतातील विषमतेचे महत्वाचे कारण म्हणजे भांडवल प्रधान तंत्राचा वाढता उपयोग, म्हणजे कॅपिटल इंटेन्सिव्ह टेक्निकचा वापर. आता कॅपिटल इंटेन्सिव्ह टेक्निक म्हणजे काय, तर उत्पादन प्रक्रियेमध्ये ज्यावेळेस भांडवलाचा वापर जास्त केला जातो आणि श्रमिकाचा वापर कमी केला जात असतो त्या तंत्राचा आपण भांडवल प्रधान उत्पादन तंत्र असं म्हणत असतो. ही बाब फक्त खाजगी उद्योगातच घडते असे नाही, तर सार्वजनिक क्षेत्रातही घडत आहे. भारतासारख्या जिथं भांडवलाची दुर्मिळता असणाऱ्या देशामध्ये आणि श्रमाची विपुलता असणाऱ्या देशामध्ये भांडवल तंत्राने श्रमिक श्रमिकाला जो रोजगार निर्माण होतो तो कमी प्रमाणामध्ये रोजगार निर्माण होतो. इतकेच नव्हे तर अलीकडे ग्रामीण आणि शहरी क्षेत्रात मोठ्या प्रमाणामध्ये हा भांडवल तंत्राचा वापर केल्यामुळे अनेकाच्या रोजगाराच्या संधी त्या वाया गेलेल्या आहेत. कारण श्रमिकाच्या ऐवजी तिथं भांडवल वापरलं म्हणजे श्रमाला रिप्लेस भांडवलाने केलं, त्यामुळे संपत्ती आणि उत्पन्नाचे केंद्रीकरण काही थोड थोडक्यात लोकांच्या हातामध्ये झालेलं आहे.
आणि जे काही लोकांना काम न मिळालं होतं, जे बेकार राहिले होते, बेरोजगार राहिलेले होते, अशांकडे संपत्ती आलेली नाही. त्यामुळे भांडवल तंत्राच्या वापरामुळे ही आर्थिक विषमता ही वाढत गेलेली आहे. पुढचा तेरावा मुद्दा आहे तो म्हणजे लोकसंख्या वाढ. सन एकोणीशे एकावन्न एकावन्न नंतर भारतातील लोकसंख्येची वृद्धी ही वेगाने होत गेलेली आहे. दोन हजार एक ची जी जनगणना आली, सेन्सस वगळता भारतातील लोकसंख्या वाढीचा दर वार्षिक दोन टक्क्यापेक्षा अधिक होतात. अर्थात ही वाढ प्रामुख्याने समाजातील खालचा मध्यम वर्ग असेल आणि गरीब वर्गामध्येच ही मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे. अर्थात वाढत्या कुटुंब सदस्यामुळे त्यांचे उत्पन्न घटते आणि ते दारिद्र्यरेषेखाली जात असतात. पुढचा चौदावा मुद्दा आहे तो म्हणजे चलनवाढ. भारतातील पहिल्या पंचवार्षिक योजनेच्या शेवटापासून वेगाने होणारी चलनवाढ ही उत्पन्न विषमतेचे एक महत्वाचे कारण झालेले आहे. हे भाववाढ जी होते किंवा चलनवाढ होते त्याच्यामुळे सातत्याने काय होतात, तो वस्तूच्या किमतीमध्ये वाढत राहतात आणि सातत्याने जर वस्तूच्या किमती वाढला असेल तर पैशाचं मूल्य घटत असतं. अर्थात स्थिर उत्पन्न गटावर त्याचे विपरीत परिणाम होत असतात. ज्याच्याकडे आहे तो किती किमती वाढले तो वस्तू खरेदी करू शकतो, पण जो गरीब कुटुंबातील व्यक्ती असेल किंवा अल्प उत्पन्न गटातील व्यक्ती असेल अशांना भाववाढीचा सामना प्रचंड प्रमाणावर करावा लागतो. कारण की ज्यावेळेस किमती वाढतात त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये हिस्सा त्याचा उपभोगावरती खर्च होत असतो. आणि ह्याचे परिणाम कोणावरती होतात? अनिष्ट भाववाढीचे अनिष्ट परिणाम तर नोकर वर्ग, कामगार, भूमिहीन शेतमजूर, अल्पभूधारक याच्यावरती अनिष्ट परिणाम होत असतात. तर दुसऱ्या बाजूला मोठे जमीनदार, व्यावसायिक, उद्योगपती, काळा बाजारातील व्यापारी जे प्रचंड उत्पन्न आणि संपत्ती मिळवतात त्यांच्यावरती कोणत्या प्रकारचा ह्या चलनवाढीचा परिणाम होत नाही. त्यामुळे सातत्याने वाढणाऱ्या किमतीमुळे ही गरीब आणि श्रीमंत याच्यामध्ये आर्थिक विषमता ही वाढत जात असते. पुढचा पंधरावा मुद्दा आहे काळ्या पैशाचे प्राबल्य. देशात गैरव्यवहारातून मोठ्या प्रमाणामध्ये काळा पैसा निर्माण होत असतो. कर चुकवेगिरी असेल किंवा टॅक्स न स्टॅम्प ड्युटी वगैरे न भरणं असेल किंवा जो आर्थिक व्यवहार असेल तो बेकायदेशीर माध्यमातून केल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये काळा पैसा वाढतो. आणि काळा पैसा जेवढा जास्त ठराविक लोकांकडे केंद्रीकृत होईल तेवढा आर्थिक शक्तीचं केंद्रीकरण होतं आणि त्यामुळे आर्थिक विषमता मोठ्या प्रमाणामध्ये वाढते. त्याचबरोबर काही इतर कारणे आहेत. शेवटचा मुद्दा, भारतातील उत्पादन घटकांमध्ये गतिशीलता अत्यंत कमी आहे. त्यामुळे एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी लोक कामाला जात नाहीत. जरी दुसऱ्या ठिकाणी रोजगाराच्या संधी असतील, उत्पन्न मिळू शकत असेल, पण गतिशीलता नसल्यामुळे त्याच ठिकाणी राहिल्यामुळे अल्प उत्पन्नात किंवा बेरोजगार त्यांना राहावं लागतं, त्यामुळे विषमता वाढते. त्याचप्रमाणे भारतात कामगारांची सौदा शक्ती कमी आहे, बार्गेनिंग पॉवर कमी आहे. एकाच व्यवसायात टू थर्ड टू थर्ड कामगारां संघटना ह्या परस्पर विरोधामध्ये कार्य करत असतात, त्यामुळे त्यांच्यामध्ये एकजूट नसल्यामुळे त्यांच्यामध्ये कलेक्टिव्ह पॉवर कमी राहते. त्यामुळे जो वेतनवाढ आहे ती वेतनवाढ तेवढ्या प्रभावीपणे मांडू शकत नाही. त्यामुळे वेतन दर न वाढल्यामुळे विषमता वाढू लागते. त्याचप्रमाणे चुकीचे औद्योगिक धोरण असेल, विविध क्षेत्रामधील अल्प उत्पादकता असेल, भ्रष्टाचार व लाचलुचपत अप्रत्यक्ष कराचा मोठा बोजा वाढत असेल तरी विषमता वाढते. मोठ्या प्रमाणात बेकारी वाढली तरी पण विषमता वाढते. अपूर्ण बेकारी असेल तरी विषमता वाढते. उत्पादन साधन साधनाची विषम वाटणी झाली तरी आर्थिक विषमता वाढते. कर्ज सुविधामध्ये विषमता असेल तरी आर्थिक विषमता वाढते. शहरातील अधिक गुंतवणूक असेल, त्याचप्रमाणे सरकारी अयोग्य भूमिका व अपुरे नियंत्रण असेल तरी आर्थिक विषमता वाढत असते. म्हणजे हे सर्व कारण आहेत ज्याच्यातून भारतातील उत्पन्न आणि संपत्ती यामुळे मध्ये विषमता वाढण्यास कारणीभूत ठरलेली आहे. धन्यवाद.